पुणे येथील हगवणे प्रकरणाची धग अजून शमलेली नसताना अमरावतीमध्ये देखील असाच प्रकार समोर आलाय. पतीच्या छळाला कंटाळून तीस वर्षीय महिलेनं जीवन संपवल्याची घटना आज सकाळी अमरावती शहरातील जय भोले कॉलनी परिसरात घडली आहे. शुभांगी निलेश तायवाडे असं मयत महिलेचं नाव असून शुभांगीचा पती निलेश तायवाडे हा सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये सिनियर मॅनेजर पदावर कार्यरत आहे, तर शुभांगी ही आरोग्य विभागात कम्युनिटी हेल्थ ऑफिसर या पदावर कार्यरत आहे. शुभांगी आणि निलेशचा विवाह चार वर्षापूर्वी झाला. त्यांना तीन वर्षाची मुलगी आणि एक वर्षाची चिमुरडी अशी दोन मुली आहेत. लग्नानंतर काही दिवसातच निलेशनं शुभांगीचा छळ करणं सुरू केलं. या त्रासामुळेच शुभांगीनं जीवन संपवल्याचा आरोप शुभांगीच्या आई आणि वडिलांनी केलाय. शुभांगीचं प्रेत शवविच्छेदनासाठी अमरावतीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात सध्या ठेवण्यात आलं असून जोपर्यंत शुभांगीचा लहान भाऊ येत नाही तोपर्यंत शवविच्छेदन करू नये अशी मागणी कुटुंबियांनी केली आहे. आपल्या मुलीनं आत्महत्या केली नाही तर निलेशनं तिला फासावर लटकवला असा देखील आरोप मृत शुभांगीच्या आईनं केलाय. आता या प्रकरणाचा संपूर्ण तपास गाडगेनगर पोलीस करत आहेत. मृत शुभांगीचा पती निलेश तायवाडे आणि सासूला गाडगेनगर पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलेला आहे.